नमस्कार, तुम्ही बघताय आमचे फॅमिली डॉक्टर मराठी चॅनल. मी तुमचा हेल्थ ॲडवायझर डॉक्टर महाडिक. आज आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत तर सायलेंट हार्ट अटॅकबद्दल बघणार आहोत. त्याची मेन म्हणजे कारणं काय असतात, लक्षणं तर आपण बघितलेच. सायलेंट हार्ट अटॅक हे त्याच्यामध्ये सायलेंट हा जो शब्द आहे याचा अर्थ काय, तर त्याची लक्षणं आपल्याला कळत नाही. कशी काय कळत नाही, कारण काय? हार्ट अटॅक तर येतो पण लक्षणं आपल्याला का कळत नाहीत? तर सायलेंट हार्ट अटॅक जो आहे त्याची पहिले म्हणजे कारणं, जी नॉर्मल हार्ट अटॅकची कारणं असतात ते सुद्धा ह्यामध्ये असतातच. जसे की रक्तातलं कोलेस्टेरॉल वाढतं, BP वाढते, डायबिटीज होतो, त्याच्याबरोबर रक्तामध्ये गुठळ्या तयार होतात, हे पण आहेच. पण असं काय कारण असतं की हार्ट अटॅक येतो पण समजत नाही, तो सायलेंटली येऊन गेलेला असतो. तर हे जी खास सेपरेट कारण आहेत ते आता आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं काय, तर सगळ्यात महत्त्वाचं डायबिटीज. डायबिटीज म्हणजे रक्तातली शुगर वाढणे. रक्तातली शुगर वाढल्यानंतर काय त्रास होतो, तर रक्तातली शुगर पहिल्यांदा हार्टवर अटॅक करते, किडनीवर अटॅक करते, डोळ्यांच्यावर अटॅक करते, त्याच्याबरोबर रक्तवाहिन्या नसा ज्या असतात आपल्या नर्वस सिस्टीम ह्याच्यावर अटॅक करते. खूप वर्ष जर आपली रक्तातली साखर वाढलेली राहिली तर त्याच्यामुळं काय होतं, हृदयावर वाईट परिणाम होतो, डोळ्यांच्यावर वाईट परिणाम होतो, किडनीवर वाईट परिणाम होतो, त्याच्याबरोबर नर्वस सिस्टीमसुद्धा खराब होते. आपल्याला लागलेलं कधी कळतं तर नर्वस सिस्टीममुळं कळतं, आपली जी मज्जासंस्था असते त्याच्यामुळं कळतं. पण जर साखर वाढली असेल खूप वर्ष तर नर्वस सिस्टीम आपली खराब होते, त्यामुळं आपल्या जर एका ठिकाणी लागलं असेल तर ते सिग्नल मेंदूपर्यंत जात नाही. तसेच हार्ट अटॅकमध्ये सुद्धा असंच होतं की हार्ट अटॅक येतो, ते पेशी मृत होतात, तिथं खूप वेदना होतात, पण ती मेंदूपर्यंत जात नाही. कारण का, तर नर्वस सिस्टीम खराब झालेली असते. दुसरं कारण काय आहे की ओबेसिटी. ओबेसिटी म्हणजे वजन वाढतं, चरबी वाढते, शरीरातलं चरबीचे घटक वाढतात. चरबीचे घटक वाढले की शरीराची पूर्णता म्हणजे शरीर सरफेस एरिया जास्त वाढतो, नर्वस सिस्टीम पूर्णतः त्या एरियाला सप्लाय होऊ शकत नाही आणि शरीराचं आकारमान वाढतं आणि शरीराचं आकारमान वाढल्यानंतर पूर्ण शरीराला ब्लड सप्लाय, नर्वस सप्लाय होत नाही, शरीरावर ताण येतो, त्यामुळं सायलेंट हार्ट अटॅक येतो. तिसरं कारण काय आहे, तर तिसरं कारण आहे की लेडीजमध्ये हे जास्त होतं. का, तर ते जनरल फॅक्टर आहे की दोन लेडीजमध्ये जर सायलेंट हार्ट अटॅक येत असेल तर एक जेंट्समध्ये होतो. काही काही आजार जसे जेंट्समध्ये जास्त असतात तसे हा आजार जो आहे हा लेडीजमध्ये जास्त असतो. तो नॉन स्पेसिफिक आहे, तो लिंग स्पेसिफिक आहे की लेडीजमध्ये हा जास्त असणारच.